नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि शेती ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपण शेतीमध्ये विविध प्रकारच्या पिकांची लागवड करत असतो आणि त्यातच जर आपण मिरची उत्पादन या विषयावर जर बघितलं तर हल्ली मिरची उत्पादन हे मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. याची नेमकी कारणे काय आहे यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे कृषि विज्ञान केंद्र साकोली भंडारा येथील कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत उंबरकर यांना. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमात तुमचे मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
आपण चर्चेला सुरुवात करूया. हल्ली मिरची पिकावरचं जे उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात कमी होत आहे, तर नेमकी कारणे कोणती आहे?
मिरची पिकावर आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या कारणापैकी सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे त्यामध्ये कीड आणि रोग यांचा प्रादुर्भाव आणि या कीड आणि रोग यामुळे मिरचीच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर घट होताना आपल्याला दिसते. त्याच्यामुळे जर आपण सुरुवातीपासूनच जर कीड आणि रोगाचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे जर केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचं मिरचीचं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकते.
मिरची पिकावरील रस शोषण करणाऱ्या किड्यांपैकी जर आपण विचार केला तर ते कोणते आहे?
तर मिरची पिकावर जर आपण बघितलं तर महत्त्वपूर्ण ज्या किडी आहेत की ज्या मोठ्या प्रमाणावर मिरचीचं नुकसान करतात त्याच्यामध्ये फुलकिडे आहे, मावा आहे, त्याच्यानंतर तुडतुडे आहे, कोळी आहे. ह्या रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहेत या प्रामुख्याने मिरची पिकावर येऊन त्या ठिकाणी आर्थिक नुकसान त्या ठिकाणी करत असतात.
आपण जर मावा किडी याचा जर विचार केला तर ते कशा पद्धतीने आपलं जे उत्पादन आहे त्याला हानिकारक आहे?
तर मिरची पिकावरील ही जी मावा कीड आहे ही पानाच्या खालच्या बाजूला राहून पानातील रस शोषण त्या ठिकाणी करत असते आणि ही रस शोषण करताना एक मधासारखा चिकट पदार्थ ती स्त्रावते किंवा सोडते आणि अशा या मधासारख्या चिकट पदार्थावर काळ्या रंगाच्या बुरशीची त्या ठिकाणी वाढ होत असते आणि अशी वाढ झाल्यामुळे प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे ती बाधित होते आणि त्यामुळे या मिरची पिकाचं उत्पादन त्या ठिकाणी कमी होऊ शकते.
मिरची पिकावरील फुलकिडी जर आपण याचा विचार केला तर ती कशा पद्धतीने आपल्या उत्पादनाला, मिरची उत्पादनाला हानिकारक आहे?
मिरची पिकावर सगळ्यात महत्त्वाची आणि आर्थिक नुकसान करणारी जी कीड आहे ती थ्रिप्स, तिला आपण मराठीमध्ये फुलकिडे असं म्हणत असतो. आणि या फुलकिडीचा प्रादुर्भाव आपण जर बघितला तर मोठ्या प्रमाणावर मिरची पिकावर आपल्याला दिसत असतो. आता फुलकिडे नुकसान कसे करतात हे जर आपण बघितलं तर पानाच्या खालच्या बाजूला त्या ठिकाणी स्क्रॅपिंग करतात, म्हणजे ते खरवडतात आणि जो त्या ठिकाणून द्रव त्या पानामधून बाहेर निघतो तर तो द्रव त्या ठिकाणी ते कन्झ्युम करतात किंवा ते पिऊन घेतात आणि अशा पद्धतीमुळे त्या ठिकाणी व्हायरल डिसीज ट्रान्समिट करणारा एक एजंट म्हणजे विषाणूजन्य आजार किंवा विषाणूजन्य रोग ट्रान्समिट करणारा, पसरवणारा एजंट म्हणजे थ्रिप्स आहे. त्याच्यामुळे आपण याकडे जर का सुरुवातीपासून चांगल्या प्रकारे लक्ष ठेवून व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला या मिरची पिकामध्ये येणाऱ्या थ्रिप्सचं व्यवस्थापन किंवा फुलकिडीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करता येईल.
रस शोषक किड्यांपैकी जे पांढरी माशी असते, जर आपण त्याचा विचार केला तर कशा पद्धतीने ते आपल्या उत्पादनाला म्हणजे कमी करते किंवा काय प्रकारचं नुकसान आपल्या उत्पादनाला त्यामुळे होऊ शकतं?
मिरची पिकामध्ये जी पांढरी माशी आहे ही सुद्धा एक रस शोषण करणारी किडी आहे. ही सुद्धा पानाच्या खालच्या साईडला राहून, खालच्या बाजूला राहून रस शोषण करते आणि या पांढऱ्या माशीचा जो रंग आहे पिवळसर पांढरट असा असतो आणि ही सुद्धा त्या पानाच्या खालची बाजूला राहून त्या ठिकाणी रस शोषण करते.
फळ जर आपण विचार केला तर फळं पोखरणारी जी किडी आहे ती कोणती आहे किंवा कशा पद्धतीने त्याचं आपल्या उत्पादनात नुकसान होऊ शकतं?
तर मिरची पिकामध्ये आपण जर का बघितलं तर फळं पोखरणारी अळी जी आहे तिचं शास्त्रीय नाव हे हेलिकोवर्पा आर्मिजेरा हे आहे आणि ही जी अळी आहे हिच्या चार अवस्था असतात, अंडी अवस्था, अळी अवस्था, कोश अवस्था आणि पतंग अवस्था. या चार अवस्था या अळीच्या असतात.
बरं.
आणि ही जी अळी आहे ही अळी फ्रूटला डॅमेज करते, म्हणजे फळाला डॅमेज करते आणि तिच्या शरीराचा जो समोरचा भाग आहे म्हणजे तोंडाकडचा भाग आहे हा फ्रूटमध्ये राहतो आणि बाकीचा जो भाग आहे हा फ्रूटच्या किंवा फळाच्या बाहेर राहतो. अशा प्रकारे ही नुकसान करते आणि ही बहुभक्षी कीड आहे. बहुभक्षी कीड म्हणजे काय की ती वेगवेगळ्या प्रकारच्या पिकावर नुकसान करते. त्याच्यामुळे या मिरची पिकावर सुद्धा या किडीचं व्यवस्थापन करणे अतिशय आवश्यक आहे.
कशा पद्धतीने आपल्याला कीड व्यवस्थापन करता येणार?
कीड व्यवस्थापनामध्ये आपण जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापन या पद्धतीचा जर वापर आपण केला तर अतिशय चांगला आणि कमी खर्चिक असा भाग आहे. तर कीड व्यवस्थापन पद्धतीमध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत.
बरं
त्याच्यामध्ये एक म्हणजे मशागतीय पद्धत. मशागतीय पद्धतीमध्ये आपण जमिनीची उन्हाळ्यामध्ये खोल नांगरणी करणे, आपल्या शेतामध्ये किंवा पिकामध्ये असलेलं तण जे आहे ते त्या ठिकाणी काढून नष्ट करणे, ह्या मशागतीय पद्धतीचा आपण त्या ठिकाणी वापर करणं आवश्यक आहे. त्यासोबतच यांत्रिक पद्धतीसुद्धा आहेत, तर यांत्रिक पद्धतीचा सुद्धा वापर करणे आहे. जैविक पद्धतीमध्ये जे आपले मित्र कीटक आहेत तर मित्र कीटकांचा सुद्धा वापर त्या ठिकाणी आपल्याला शेतामध्ये करता येतो. जसं आपण जर पाहिलं तर मावा या किडीच्या व्यवस्थापनासाठी ढाल किडा नावाचा एक मित्र कीटक आहे. तर या ढाल किडा माव्याच्या नियंत्रणासाठी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आहे. त्यासोबतच आपण जर जैविक कीड व्यवस्थापनात पाहिलं, सिरफीड माशीसुद्धा एक मित्र कीटक आहे. प्रार्थना कीटकसुद्धा आहे की जो आपण आपल्या शेतामध्ये असेल तर तो रसशोषण करणाऱ्या किडीचं व्यवस्थापन त्या ठिकाणी नैसर्गिकरित्या करत असतो.
बरं,
त्यासोबतच ट्रायकोग्रामा नावाचा सुद्धा एक पॅरासिटॉइड आहे, तो सुद्धा त्या ठिकाणी मित्र कीटक आपल्या शेतामध्ये असतो आणि त्याचं संवर्धन करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच सर. म्हणजे जर आपण पिवळे आणि जर निळे सापळे रस्त्यांचा जर विचार केला तर ते कशा पद्धतीने आपल्याला करता येणार?
आपण आताच बघितलं की वेगवेगळ्या प्रकारचे सापळे शेतामध्ये उपयुक्त आहेत. त्याच्यामध्येच आपण पाहिलं तर रस शोषण करणाऱ्या किडीसाठी महत्त्वाचे जे दोन सापळे आहेत त्याच्यामध्ये चिकट सापळ्यामध्ये एक म्हणजे पिवळा चिकट सापळा आणि दुसरा म्हणजे निळा चिकट सापळा.
बरं.
आता आपण जर यामध्ये बघितलं तर पिवळा चिकट सापळासुद्धा आपण पांढरी माशी, मावा, तुडतुडे या किडीसाठी फायदेशीर आहे आणि जो निळा चिकट सापळा आहे हा फुल किडीसाठी अतिशय उपयुक्त आहे.
बरं,
त्याच्यामुळे आपण मिरची पिकामध्ये लावताना पिवळा चिकट सापळ्यासोबत निळे चिकट सापळेसुद्धा लावणं आवश्यक आहे.
जसं तुम्ही म्हटलं की दोन प्रकारचे सापळे आहे, पिवळी प्लस निळे, तर कोणती काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे सापळे लावताना?
सापळे लावताना एवढंच लक्षात ठेवायचं की आपण आपल्या पी मिरची पिकामध्ये पिकाच्या उंची एवढ्या उंचीवरच हे सापळे त्या ठिकाणी लावायचे आहे आणि सापळ्याला आपण घरच्या घरीसुद्धा हे सापळे तयार करू शकतो. आपण जर आपल्याकडे फोम शीट असेल किंवा पिवळ्या रंगाचं पॉलिथिन असेल तर त्याला एरंडीचं तेल किंवा ऑइल जर त्या ठिकाणी लावलं तर त्या ठिकाणी हे ज्या किडी आहे ह्या त्या सापळ्यांकडे आकर्षिल्या जातात, त्याला चिट चिकटतात आणि आपला जो रासायनिक कीटकनाशकावरचा जो होणारा खर्च आहे तो यामुळे आपण कमी करू शकतो.
कमी करू शकतो. नक्कीच सर, कुठेतरी या पद्धतीमुळे आपलं जे उत्पादन आहे ते योग्यरित्या आपण वाढवू शकतो. सापळा लावताना उत्पादन हे कशा पद्धतीने आपण योग्य घेऊ शकू?
सापळा पीक म्हणजे काय, ट्रॅप क्रॉप आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो.
बरं.
तर आपण जर आता विचार केला तर सापळा पिकामध्ये एक म्हणजे झेंडू आणि दुसरं म्हणजे एरंडी हे दोन महत्त्वाचे सापळा पिकं आहेत. आता आपण जर बघितलं तर हेलिकोर्पा, ज्याला आपण फळं पोखरणारी अळी म्हणतो, तर त्या अळीच्या व्यवस्थापनासाठी आपण मिरची पिकाभोवती म्हणजे चारही बाजूंना आपण जर का दोन तीन ओळी जर का झेंडू या पिकाच्या लावल्या तर झेंडू या पिकाच्या फुलाचा रंग हा पिवळा असतो आणि ही जी मादी आहे हेलिकोर्पाची किंवा फ्रूट बोररची जी फिमेल आहे तर ही एगलिंग म्हणजे अंडे हे पिवळ्या फुलावर देत असते आणि आपलं मुख्य पीक जे आहे ते संरक्षित राहून हे जे एगलिंग आहे ही फक्त ट्रॅप क्रॉपवर होते म्हणजे सापळा पिकावर होते, म्हणजे मुख्य पीक आपण त्या ठिकाणी वाचवू शकतो.
हो. हो. बरोबर. बरं. हो.
त्याचप्रकारे जर का आपण तंबाखूची पाने खाणारी अळीचा जर विचार केला, तिला आपण इंग्रजीमध्ये स्पोडोप्टेरा लिटुरा या नावानं ओळख ओळखतो.
हो.
तर या अळीसाठी सापळा पीक म्हणून आपण जर चारही बाजूनं एक ओळ एरंडी या पिकाची जर लावली तर ही स्पोडोप्टेरा लिटुराची जी मादी आहे ॲडल्ट फिमेल, तर ही त्या एरंडीच्या पानावर एगलिंग करेल, म्हणजे आपलं जे मुख्य पीक आहे ते आपण संरक्षित त्या ठिकाणी करू शकतो.
बरं. बरं.
त्याच्यामुळे आपण या सापळा पिकाचा वापर आपण आपल्या पिकामध्ये जर केला तर कमी खर्चामध्ये आपण कीड व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकतो.
मित्रकिडी जर आपण बोलला गेलो तर ती कोणती आहे?
मित्रकिडीमध्ये आपण जर बघितलं तर निसर्गामध्ये ऑलरेडी ह्या मित्रकिडी उपलब्ध असतात, परंतु वारेमापपणे रासायनिक कीटकनाशकाच्या अतिरेकी वापरामुळे या मित्रकिडीचं प्रमाण हे कमी झालेलं आहे.
बरं.
तर आपण जर आता मित्रकिडी जर बघितल्या तर त्याच्यामध्ये आपल्या सदरच्या परिस्थितीमध्ये किंवा निसर्गामध्ये ढाल किडा आहे, त्याला आपण इंग्रजीमध्ये लेडीबर्ड बीटल म्हणतो किंवा प्रेइंग मॅन्टिड ज्याला आपण मराठीमध्ये प्रार्थना कीटक असं म्हणतो, त्याच्यासोबतच सिरफीड माशीसुद्धा आहे. ह्या मित्रकिडी ज्या आहे किंवा ट्रॅकोग्रामा आहे, या मित्रकिडी निसर्गामध्ये असणाऱ्या ज्या काही शत्रुकिडी आहे याचं नैसर्गिकरित्या व्यवस्थापन करत असतात.
बरं.
म्हणजे निसर्ग हा किडीचं व्यवस्थापन हे जवळपास सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के निसर्ग किडीचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करत असतो. त्याच्यामुळे आपण या रासायनिक कीटकनाशकाचा वापर वारेमापपणे जर का वापर केला तर या मित्रकिडी त्या ठिकाणी नष्ट होतात. त्याच्यामुळे वापर करताना आर्थिक नुकसान पातळी च्यावर अवलंबून आपण जर का रासायनिक कीटकनाशकाचा वापर केला तर या मित्र किटी किडीचं सुद्धा आपण त्या ठिकाणी संवर्धन करू शकतो.
बरं. नक्कीच सर, वेळ झालेली आहे एका विश्रांतीची. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, वेळ झालेली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विश्रांतीपूर्वी आपण चर्चा करत होतो की मित्र किडी आणि शत्रू किडी असे दोन प्रकार किड्यांचे आहे. तर मित्र किडी ही कशा पद्धतीने ओळखावी?
तर आपण आता जर बघितलं तर निसर्गामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पिकाची लागवड आपण पाहिली असेल तर मिरची असो किंवा इतर कोणतंही पीक असो त्यावर किडी येत असतात.
बरोबर.
आणि आपण जर का त्या ठिकाणी जर बघितलं तर या किडीवर जगणाऱ्या काही मित्र किडीसुद्धा आहेत.
हो.
आता जर आपण उदाहरण घेतलं मावा या किडीचं, तर या मावा किडीवर जगणारे जे मित्र कीड आहे त्याला आपण ढाल किडा म्हणतो. तर या ढाल किड्याची जी अळी अवस्था आहे तर ही अळी अवस्थासुद्धा त्या ॲफिड्सला किंवा माव्याला त्या ठिकाणी खाऊन नष्ट करते. म्हणजे नैसर्गिकरित्या कुठल्याही प्रकारच्या रासायनिक कीटकनाशकाचा वापर न करतासुद्धा आपल्याला कीड व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येते. आता दुसरं एक उदाहरण जर आपल्याला घ्यायचं झालं तर त्या ठिकाणी प्रार्थना कीटकसुद्धा आहे की जो निसर्गामध्ये असणारे जे काही हानिकारक किडी आहे तर या हानिकारक किडीला खाऊन नष्ट करतो.
बरं बरं.
आता आपण विचार करतो की या किडी आपल्याकडे एवढ्या प्रमाणात येण्याचं काय नेमकं कारण काय, तर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर जंगलतोड त्या ठिकाणी झाल्यामुळे सुद्धा जे फॉरेस्टमध्ये किंवा जंगलामध्ये असणाऱ्या ज्या किडी आहेत त्यासुद्धा आता पिकावर यायला सुरुवात झालेली आहे.
कारण काय आहे यायला?
त्यासोबतच मोठ्या प्रमाणावर ज्या रासायनिक कीटकनाशकाचा वापर केल्यामुळे त्या मित्रकिडीचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि रजिस्टंट डेव्हलप होऊन त्या किडीचं हानिकारक किडीचं प्रमाणसुद्धा त्या ठिकाणी वाढलेलं आहे.
बरोबर. कीड व्यवस्थापनासाठी कामगंध याचा सापळ्याचा वापर हा कशा पद्धतीने आपल्याला करता येणार आहे?
तर आपण जर पाहिलं की हे अतिशय चांगलं तंत्रज्ञान आहे कामगंध सापळे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये फेरोमोन ट्रॅप्स म्हणतो. तर फेरोमोन ट्रॅप्स किंवा कामगंध सापळे म्हणजे एक प्रकारचा सापळा असतो, त्याच्यामध्ये लूर्स असतात. लूर म्हणजे एक रबरी नळीसारखं असते आणि त्यामध्ये नर पतंगाला अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा आकर्षित करण्यासाठी एक प्रकारचा सुगंध असतो.
बरं.
आणि आपण जर का उदाहरण घेतलं मिरची पिकामध्ये आपल्याला हेलिकोरपा किंवा फळं पोखरणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला जर का ट्रॅप लावायचे असतील तर त्या ठिकाणी आपण हेलिलिव्हर त्या सापळ्यामध्ये लावतो आणि ते सर्वेक्षणासाठी एका एकर क्षेत्रामध्ये आपण दोन त्या ठिकाणी लावत असतो.
बरं.
आणि आपल्याला जर का मोठ्या प्रमाणावर हे नर पतंग पकडायचे असतील तर त्या ठिकाणी एकाच एकरामध्ये आठ ते दहा फेरोमोन ट्रॅप्स त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण लावत असतो. त्याला आपण मास ट्रॅपिंग म्हणतो. यामध्ये काय होतं की फेरोमोन ट्रॅप आपल्या शेतामध्ये आपण लावल्यानंतर तो लूरमधून निघणारा किंवा त्या फेरोमोन ट्रॅपमधून निघणारा जो सुगंध आहे तो नर पतंगाला आकर्षित करून त्या सापळ्यामध्ये येऊन ते नष्ट होतात.
बरं.
त्याच्यामध्ये त्याच्यामुळे नर आणि मादीचं मिलन न झाल्यामुळे पुढची पिढी त्या ठिकाणी आपण थांबवू शकतो. म्हणजे त्याला आपण एक मेटिंग डिस्ट्रप्शनसुद्धा आणि त्या ठिकाणी सर्वेक्षणसुद्धा या प्रकारच्या बाबी त्या ठिकाणी आपण या कामगंध सापळाच्या वापरामुळे त्या ठिकाणी करू शकतो. सोबतच अतिशय कमी खर्चामध्ये आपण हा सापळा घेऊ शकतो. याची साधारणतः किंमत आपण जर का मार्केटमध्ये मध्ये बघितली तर पन्नास रुपयापर्यंत आपल्याला हा सर्वसाधारणपणे मिळू शकतो.
कीड व्यवस्थापनामध्ये जर प्रकाश सापळा आपण जर याचा विचार केला तर ते कशा पद्धतीने आपण आपल्या उत्पादनात म्हणजे लावू शकतो?
आपण आता जर बघितलं तर प्रकाश सापळा आपण जर का आपल्या शेतामध्ये लावला तर त्या ठिकाणी ज्या हानिकारक किडी आहे त्याच्या व्यवस्थापनासाठी अतिशय चांगला त्या ठिकाणी उपयोग होऊ शकतो. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं सुद्धा सौरचलित हा प्रकाश सापळा डेव्हलप केलेला आहे, तयार केलेला आहे. त्यासोबतच N C I P M जे आहे त्यांनीसुद्धा प्रकाश सापळा तयार केलेला आहे किंवा आपण घरच्या घरीसुद्धा हा सापळा तयार करू शकतो. आणि या सापळ्यामुळे त्या ठिकाणी जे हानिकारक किडी आहे त्या सापळ्याकडे आकर्षित होऊन त्या ठिकाणी नष्ट होतात. तर हा घरच्या घरीसुद्धा आपल्याला करता येतो. एक आपण पिवळ्या रंगाचा बल्ब घेतला आणि त्या बल्बच्या खाली आपण एखादं पातेलं किंवा भांडं किंवा कूलरचा टप ठेवला, त्या टपमध्ये पाणी आणि त्या पाण्यामध्ये आपण जर केरोसिन म्हणा किंवा एखादं ऑइल जर टाकलं तर त्यामध्ये ते किडी अट्रॅक्ट होऊन त्या पाण्यामध्ये पडून नष्ट होतात. फक्त लावताना जर आपण एक काळजी घ्यायची की सायंकाळी सहा ते दहा या कालावधीमध्ये आपण तो लावणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे या फक्त ज्या शत्रू किडी आहेत त्याच त्या त्या ठिकाणी अट्रॅक्ट होतात किंवा आकर्षिल्या जातात. परंतु जर का आपण हा रात्रभर चालू ठेवला तर असं सुद्धा त्या ठिकाणी आढळते की त्यामध्ये मधमाशा ज्या मित्र आहेत आपल्या किंवा इतर ज्या मित्रकिडी आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी आकर्षिल्या जातात.
बरं,
त्याच्यामुळे लावताना ही काळजी घेणं आवश्यक आहे की तो सापळा हा सायंकाळी सहा ते रात्री दहा या कालावधीमध्येच लावणं आवश्यक आहे.
गरजेचं आहे. नक्कीच सर, वेळ झालेली आहे एका विश्रांतीची. आपण पुन्हा आपल्या विषयावर लागलीच परत येऊया. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, वेळ झालेली आहे एका छोट्या विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, परत येऊया. बघत रहा कृषीदर्शन.
विश्रांतीनंतर पुन्हा तुमचे एकदा मनापासून स्वागत. तर शिफारस केलेली कीटकनाशके ही कोणकोणती आहे?
आपण आता जर बघितलं तर रासाय आता आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये सगळ्यात शेवटचा पर्याय म्हणून आपण रासायनिक कीटकनाशकाचा वापर करत असतो, तो सुद्धा आर्थिक नुकसान पातळीच्या आधारावर.
हो, बरोबर.
जर किडींनी आर्थिक नुकसान पातळी ओलांडली तरच आपण रासायनिक कीटकनाशकाची शिफारस त्या ठिकाणी करत असतो.
बरं.
तर यामध्ये केंद्रीय कीटकनाशक बोर्ड किंवा आपण त्याला C I B R C म्हणतो, तर यांनी काही शिफारस केलेली कीटकनाशके आहेत.
बरं.
स्क्रीनवर हे कीटकनाशकं दिसत असतील. याच्यामध्ये केंद्रीय कीटकनाशक बोर्ड यांच्याकडून लेबल क्लेम काही कीटकनाशकं आहेत की जे वेगवेगळ्या प्रकारच्या किडीसाठी त्या ठिकाणी आपण वापरू शकतो मिरची पिकावर. त्याच्यामध्ये आपण जर का पाहिलं तर ॲसिफेट पन्नास टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड एक पॉईंट आठ टक्के एस पी हे वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात आपण मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, फळ पोखरणारी अळी, तंबाखूची पाने खाणारी अळी या किडीसाठी वापरू शकतो.
बरं. बरं.
दुसरं हे कीटकनाशक आहे क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल अठरा पॉईंट पन्नास टक्के, याचं प्रमाण आहे तीन मिली प्रति दहा लिटर पाणी, हे आपण फळ पोखरणाऱ्या अळीसाठी त्या ठिकाणी वापरू शकतो. जे एक पुढचं जे कीटकनाशक आहे ते आहे इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी, याचं प्रमाण आहे चार ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी, हे आपण फळ पोखरणारी अळी, फुलकिडे आणि कोळी यासाठी वापरू शकतो.
बरं.
यानंतर फिप्रोनिल पाच टक्के याचं प्रमाण आहे वीस मिली प्रति दहा लिटर पाणी, हे आपण मावा, फुलकिडे, फळ पोखरणारी अळी यासाठी वापरू शकतो. याच्यानंतर आहे इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल, हे आपण दोन पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात वापरू शकतो. स्पिनोटोरम अकरा पॉईंट सत्तर पर्सेंट एस सी हे आपण दहा मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात फुलकिडे, फळ पोखरणारी अळी आणि तंबाखूची पाने खाणारी अळी या किडीसाठी आपण याची वापर करू शकतो, कारण हे केंद्रीय कीटकनाशक बोर्ड यांच्याकडून शिफारस केलेली आहे. आपण आता जे स्क्रीनवर बघत आहोत त्या या कीटकनाशकापैकी फक्त कुठल्याही एका कीटकनाशकाची फवारणी त्या ठिकाणी आपल्याला एका वेळेस करायची आहे. या कीटकनाशकामध्ये कुठल्याही दुसऱ्या कीटकनाशकाचा किंवा बुरशीनाशकाचा किंवा टॉनिकचा मिश्रण करून फवारणी करू नये, हे आपल्याला त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे.
रासायनिक कीटकनाशकेचा जेव्हा आपण वापर करतो तर नेमकी कोणती काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे?
आपण ज्यावेळेस रासायनिक कीटकनाशकाच्या संदर्भात हाताळणी किंवा फवारणीच्या संदर्भात जर विचार करतो त्यावेळेस रासायनिक कीटकनाशके हे अतिशय विषारी त्या ठिकाणी असतात, त्याच्यामुळे वापर करताना किंवा हाताळणी करताना आपल्याला काळजीपूर्वक वापर करणे आवश्यक आहे. याच्यामध्ये फवारणी शक्यतोवर आपण करताना तोंडाला mask, goggle, hand gloves, apron, फुलबायाचा shirt, full pant, shoes, टोपी या किटचा वापर करूनच त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. फवारणी हवेच्या दिशेनं करायची आहे. शक्यतोवर फवारणी सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस फवारणी करायची आहे. फवारणी करताना कुठल्याही प्रकारचं व्यसन त्या ठिकाणी करायचं नाही आणि फवारणी झाल्यानंतर आपण स्वच्छ आपले हातपाय धुतल्यानंतरच त्या ठिकाणी अन्न त्या ठिकाणी घ्यायचं आहे किंवा त्या ठिकाणी स्वच्छ झाल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी जेवण त्या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यामुळे फवारणी करताना सुद्धा आपल्याला सर्व प्रकारची काळजी घेऊनच फवारणी करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारणी ही करताना सर्व सुरक्षेची काळजी घेताना आपल्याकडे किट असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सुरक्षेची काळजी घेऊन फवारणी करायची आहे.
उत्पादन हे कशा पद्धतीने घ्यावं आणि मिरची उत्पादन हे हल्ली कमी होत आहे तर ते कशा पद्धतीने वाढवता येणार याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या शेतकरी बांधवांना दिलेली आहे. तुमचे मनापासून आभार सर. आज कृषी दर्शन या कार्यक्रमात तुम्ही आलात.
धन्यवाद.
नागपूर दूरदर्शनकडून मी नेहा तुमचे मनापासून आभार मानते.